नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. सोमवार पासून रंगणार मुंगीलालच्या प्रांगणात भव्य गरबा महोत्सव. दिनांक बावीस सप्टेंबर ते एक ऑक्टोबरपर्यंत चालणार नवरात्रातील संस्कृतीचा रंगारंग गरबा. अकोला अभा गुजराती समाजच्या अंतर्गत व श्री गुजराती नवरात्र समितीच्या वतीने नवरात्रात महानगरातील मुंगीलाल विद्यालयाच्या प्रांगणात सोमवार दिनांक बावीस सप्टेंबरपासून ते एक ऑक्टोबरपर्यंत भव्य गरबा महोत्सव आयोजित करण्यात आला असून यात पारंपरिक व शालीन गरबा अकोलेकर महिला पुरुषांना बघावयास मिळणार असल्याची माहिती रविवारी मुंगीलाल गरबा महोत्सव प्रांगणात संपन्न पत्रकार परिषदेत समितीचे हरीश लाखानी यांनी दिली. यावेळी समितीचे अध्यक्ष वालजीभाई पटेल, हेमेंद्र राजगुरू, मनोज भीमजियानी, दिनूभाई सोनी, आशिष वखारिया, कपिल ठक्कर, अरविंद पटेल, प्रकाश लोढिया, महिला मंडळाच्या शीतल रुपारेल, अनिशा वखारिया, निलिमा वोरा आदी पदाधिकारी उपस्थित होते. दोन दशकांपासून सुरू असलेला हा महोत्सव यावर्षीही होत असून या गरबा महोत्सवात नागरिकांसाठी गुजराती विश्वाची अस्सल सांस्कृतिक लोकधारा गरब्याच्या रूपाने बघावयास मिळणार आहे. दर्शकांचा प्रवेश हा मेन हॉस्पिटल समोरील मुंगीलाल बाजोरिया विद्यालयाच्या मुख्य प्रवेशद्वारातून दिला जाणार आहे. यात आतच दुचाकी व चारचाकी वाहनांच्या पार्किंगची प्रशस्त व्यवस्था करण्यात आली असून भव्य स्टेजवर वीस वर्षापासून राज्यात पारंपरिक गरबा संगीत व गीत गाणारी अनुभवी अरुण मोदी व श्वेता मोदींची ए आर संगीत टीम बेंजो व ढोलकीच्या पारंपरिक वाद्यांवर संगीत उधळणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले. मातेच्या पूजा अर्चना व जागरणाचे प्रतीक म्हटल्या जाणाऱ्या या नवरात्राच्या गरबा महोत्सवात घटस्थापना, दैनिक चंडीपाठ, दैनिक आरती पूजन करण्यात येणार असून अष्टमी दिनी प्रांगणात होम हवन करून उत्सवात शुद्धता निर्माण करण्यात येणार आहे. यावेळी पुरुष गरबा प्रेमीसाठी गरबा खेळण्याची विशेष व्यवस्था प्रांगणात करण्यात आली असून मातृशक्तीने अस्सल भारतीय पारंपरिक पेहरावातच प्रांगणात गरबा खेळून भारतीय संस्कृती व सभ्यता जपावी, तसेच पुरुष वर्गानेही मातृशक्तीच्या या जागरण महोत्सवात सहभागी व्हावे असे आवाहन यावेळी करण्यात आले. या गरबा महोत्सवात मातृशक्तीची सुरक्षितता व आसन व्यवस्था संदर्भात समितीने चोख व्यवस्था निर्माण केली असून पुरुष वर्गासाठी स्वतंत्र बसण्याची व्यवस्था राहणार आहे. तसेच प्रवेश हा पासेसद्वारेच देण्यात येणार आहे. प्रांगणात सी सी टी व्ही, महिला गार्डची व्यवस्था राहणार आहे. महोत्सवात स्वतंत्र फूड झोन असून यात स्वादिष्ट व्यंजनासोबतच विविध प्रकारचे स्टॉल लावण्यात येणार आहेत. उत्तम विद्युत व ध्वनी व्यवस्था हे या महोत्सवाचे खास आकर्षण राहणार आहे. महोत्सव चांगल्या पद्धतीने व्हावा यासाठी प्रशासनाच्या निर्देशांचे वेळोवेळी पालन करण्यात येणार आहे. गरब्यात यावर्षीही भरपूर व आकर्षक पुरस्कार देण्यात येणार आहेत.
तसेच उत्तम गरबा खेळणाऱ्या महिला मुलीस पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. हा महोत्सव सर्वसमावेशक व्हावा यासाठी समितीच्या वतीने ख्यातनाम मान्यवरांना महोत्सवात निमंत्रित करून त्यांचा सहभाग घेण्यात येणार आहे. रविवारी दिनांक एकवीस सप्टेंबर रोजी घटस्थापना दिनी सायंकाळी सात वाजता मुंगीलाल बाजोरिया विद्यालय प्रांगणात मान्यवरांच्या उपस्थितीत आयोजित या गरबा महोत्सवाच्या उद्घाटन सोहळ्यास व नित्य गरबा बघण्यास नागरिक, महिला, पुरुषांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. आभार समिती व अभा गुजराती समाजाचे महाराष्ट्र व गोवा उपाध्यक्ष हेमेंद्र राजगुरू यांनी मानलेत. या पत्रकार परिषदेत समितीचे विनोद धाबलिया, भरत मकवाना, किरीट शाह, बरा पराग शाह, विशाल शाह, पियुष संघवी, दर्शन शाह, प्रकाश लोढिया, जगदीश पटेल, रमेश पटेल, भारत भाटिया, प्रफुल्ल सोनी, अमरीश पारेख, जयंत संघवी, संजय कोरडिया, नर्मदाबेन पटेल, हिनाबेन राजगुरू, छायाबेन लाखानी, किरणबेन मेहता, इंदुबेन जोशी, मनीषाबेन जोशी, शारदाबेन परमार, नीताबेन संघवी, कविताबेन बावीशी, पूनमबेन गोहेल, नीताबेन पंड्या, प्रज्ञा पंचमिया, हंसाबेन भाटिया, धर्मिष्ठाबेन वखारिया, सरलाबेन मेहता, गीता भंडारी, मनीषा जोशी, हर्षा वाघेला, लीना बोरा, पायल मेहता, दीपा संघवी, जान्हवी गोडा, धारा लाखानी, बिंदिया अडाणी, प्रियंका वोरा, धारा वोरा, अंकिता सोनी, भावना सोनी, राधिका राजगुरू, दर्शना भाटिया, भाग्यलक्ष्मी पटेल, भाविका भीमजियानी समवेत समिती पदाधिकारी व महिला मंडळ उपस्थित होते.
सोमवार को नवरात्रि की घट स्थापना होगी और जो आखिरी दिन है नवमी, वो एक अक्टूबर को है। तो इस बार दस दिन के का ये महोत्सव होगा, बाईस सितंबर से लेके एक अक्टूबर तक के। तो इस महोत्सव के अंदर में मैं इस मंच से, संस्था की ओर से आप सभी को निमंत्रित करना चाहता हूँ। अकोला के सभी धर्मप्रेमी भाइयों बहनों को मैं इस महोत्सव के अंदर में शामिल होने के लिए, इस आयोजन में शामिल होने के लिए सबको दिल से हृदयपूर्वक आमंत्रित करना चाहता हूँ। नवरात्रि महोत्सव ये एक धार्मिक अनुष्ठान है। हम लोग यहाँ पर पिछले इक्कीस साल से ये महोत्सव करते आ रहे हैं। ये हमारा बाईसवां साल है। विधिवत रूप से यहाँ पर माता जी के जो गरबी है उसकी स्थापना होती है। नियमित रूप से चंडीपाठ होता है। पूरे शास्त्रों की जो पद्धति है उससे पूजा पाठ होता है और अष्टमी के दिन हवन के साथ में हम इस विधि को आगे बढ़ाते हैं। तो ये एक स्पिरिचुअल रिलीजियस इवेंट है, ऐसा हमारा मानना है।
इसके अलावा सोमवार को जो पहला दिन है, उस दिन शाम को साढ़े सात बजे अपने शहर के जो गणमान्य व्यक्तित्व है उनकी उपस्थिति में हम लोग इस महा महोत्सव का शुभारंभ करेंगे। शाम को साढ़े सात बजे यहाँ पर उनकी उपस्थिति में पहली आरती होगी और उसके बाद में नवरात्रि महोत्सव का, गरबा महोत्सव का विधिवत जो है वो शुरुआत होगी। आज महोत्सव के अंदर में किसी भी गरबा महोत्सव में सबसे इम्पोर्टेंट है कि जो यहाँ पर गरबा गाने के लिए जो टीम है, जो ऑर्केस्ट्रा है, वो एक सुंदर हो। हम लोग गुजराती कल्चर से जुड़े हुई जो टीम है, जो गुजराती भजन है, गुजराती लोक नृत्य है, उसको जानने वाली जो टीम है उसको हमने यहाँ पर आमंत्रित किया है इस बार इस दस दिन के लिए।
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.